मुंजपणे नकारला संतन डॅलेशन मार ज्यांना समाधान परिशोधन केले त्याचीसुद्धा असे लांतून जगासाठी प्रार्थना केली आहे जे खेळा प्रगती झालं त्या सत्तर मी गती भरतो याचा अर्थ वाईट करून तिच्या माणसाचे वाईट पण त्याच्यामध्ये चांगली बुद्धी भरवते हे जर मी प्रेषाने झाले प्रेमाने जगायला जिंकण्याची शिकवण देते संतान जोपून संत कबीर मानता तूना जो देखने में चला तूना ने मिलिया कोयो तूना जो देखने में चला तूना ने मिलिया कोयो अपना दिल खोजा जा लेने मुझे से बुला लो कोयो मुझे से बुला लो कोयो याचा कब तो जबरती भाई छोड़ने आती अपने आत्मा माणूस आणि धावत आहे तिथे संतांचे विचार आपल्याला मने जोडायला आणि मध्य जोडायला शिकवतात जर आपल्याला शांती समा मीचा वासा कसा भुनू दे जाता जाता एकच फक्त दा पांडुरंगाकडे जाता संत्यांच्या आचरणीचा वागो माझा महाराष्ट्राची शान माझा महाराष्ट्राची शान जय हिंद जय महाराष्ट्र